अटलबिहारी वाजपेयी हे आपल्या देशाचे महानायक, आमदार संजय केळकर यांची प्रतिक्रिया. आंतरराष्ट्रीय अटल सन्मान कार्यक्रम हा नवी दिल्लीतील तेवीस डिसेंबर रोजी महाराष्ट्र सदन येथे संपन्न कार्यक्रम झाला. अटल फाउंडेशनतर्फे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांना हा पुरस्कार दिल्ली येथे जाहीर करण्यात आला. मात्र ठाण्यात सुरू असलेल्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत केळकर यांना जबाबदारी असल्यानं त्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. आज भाजपच्या खोपट येथील कार्यालयात दुपारी चार वाजता अटल फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षा अपर्णा सिंग यांच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश राजे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी अटल फाउंडेशनचे प्रदेश महामंत्री जितेंद्र शिर्के, ठाणे जिल्हाध्यक्ष राजकुमार पवार तसंच ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर अशोक भोईर, दत्ता घाडगे, महेश कदम, राजेश गाडे, मितेश शाह देखील उपस्थित होते. अटलबिहारी वाजपेयी यांच्या नावाचा पुरस्कार आपल्याला मिळाला हे आपलं भाग्य असल्याचं केळकर यांनी सांगितलं. आपल्या दृष्टीनं तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अटलजी म्हणजे आपल्या देशाचे महानायक आहेत. अद्वितीय असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. ते कवी होते, लोकप्रतिनिधी कसा असावा याचा आदर्श होते. हा पुरस्कार केवळ आपला नसून आपल्या सर्व सहकाऱ्यांचा आहे. जसं पेराल तसं उगवतं असं आमदार केळकर यांनी सांगितलं. अटलजी यांच्या नावाचा पुरस्कार आमदार संजय केळकर यांना देताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. अशा व्यक्तीला हा पुरस्कार देत आहोत की ज्यांनी अटलजींचा कार्यकाळ बघितलाय, त्यांच्या विचारांवर ते चालत आहेत. आमदार म्हटलं की त्यांच्या पाठी कार्यकर्त्यांचा लवाजमा आला, परंतु आमदार केळकर हे साधे आणि सरळ जीवन जगतात. नागरिकांना सहज उपलब्ध होतात. सामाजिक क्षेत्रात अनेक संस्थांच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी, पोलिसांसाठी, माजी सैनिकांसाठी, तरुणांसाठी अनेक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या या कामाची दखल आमच्या संस्थेनं घेऊन त्यांना अटल सन्मान हा पुरस्कार केला असं अटल फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गणेश राजे यांनी बोलताना सांगितलं.
सर्वप्रथम तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णाजी सिंह अ, यांनी अ, थोडी माहिती देतो मी आपल्या अटल फाउंडेशनविषयी. आपली अ, आपल्या रा- अटल फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णाजी स- आहे सिंह आहेत आणि आपलं हे कार्य भारत देशामध्ये जवळजवळ बावीस राज्यामध्ये चालतं आणि महाराष्ट्रामध्ये सत्तावीस जिल्ह्यामध्ये अडीचशेच्या वरती आपले पदाधिकारी आहेत. तर अ, साहेबांना इलेक्शनमुळे, महानगरपालिकेच्या निवडणुकीमुळे येता आलं नाही. साहेबांनी अ, दिल्लीसाठी संदेश दिला आणि माझ्या हातात अवॉर्ड तो सुपूर्द के त्यांनी केला आणि मी अ, माझं भाग्य समजतो, कारण की एवढ्या मोठ्या हस्तीला आज माझ्या हात- हातचे अवॉर्ड दिला जातोय. एका मोठ्या हस्तीचं नावाचा अवॉर्ड त्यांच्या स्मृतीमध्ये एवढ्या महान हस्तीला संजय केळकर साहेबांना दिला जातो, ह्याच्याबद्दल अ, मला मनस्वी आनंद आहे. आणि हा खऱ्या अर्थानं ठाण्याचा, ठाणे शहराचा गौरव आहे, सर्वांचा गौरव आहे.
महाराष्ट्रात किती जणांना?
हा, महाराष्ट्रामध्ये दोन जणांना अवॉर्ड, तीन जणांना अवॉर्ड दिले गेलेला आहे. एक आरोग्य दूत मंगेशजी चिवटे, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे, त्यांना अटल श्री अवॉर्ड दिलेला आहे. आमदार संजयजी केळकर साहेबांना आंतरराष्ट्रीय अटल अवॉर्ड दिलेला आहे. आणि प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते, जे अनाथ मुलांना सांभाळतात, त्यांना अटल श्री अवॉर्ड दिलेला दिलेला आहे. आणि देशभरातून जवळजवळ तीस अवॉर्ड, प्रत्येक राज्याला एक अवॉर्ड याप्रमाणे अवॉर्ड दिलेले आहेत. फक्त आपल्या महाराष्ट्राला जरा झुकतं माप दिले, कारण महाराष्ट्रामधून अटल फाउंडेशनच्या मार्फत सेवा कार्य चांगल्या प्रकारे चालतंय.